जरांगे पाटलांनी मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर राज्य सरकारनं 2 सप्टेंबरला हैदराबाद आणि सातारा गॅझेटियरच्या आधारावर एक निर्णय काढला. मात्र मराठ्यांना हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या नव्या शासन निर्णयाविरुद्ध मुंबई हायकोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती आणि ही याचिका मुंबई हायकोर्टानं गुरुवारी फेटाळली आणि त्यामुळे मराठा समाजाला मोठा दिलासा मिळालेला आहे. शासनाचे निर्णय योग्य आहेत आणि याचिकाकर्ते या याचिकेमध्ये खरे पीडित नाहीत, तसंच या विषयावरती आधीच अन्य याचिका प्रलंबित आहेत, त्यामुळे ही नवी याचिका स्वीकारण्यासारखी नाही असं मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठानं स्पष्ट केलं. तसंच जनहित याचिकेद्वारे प्रत्येक सरकारी निर्णयावर प्रश्न उपस्थित करणं शक्य नाही आणि राज्य सरकारनं आरक्षण धोरणामध्ये तुष्टीकरणाऐवजी कायदेशीर दृष्टिकोनानं निर्णय घेतलाय आणि त्यामुळे मराठा समाजासाठी हा एक मोठा आणि महत्त्वाचा न्यायालयीन सुनावणीचा निकाल ठरलाय. यावेळी मुंबई हायकोर्टानं एक महत्त्वाची मुभा देखील दिली आहे. याचिकाकर्त्यांनी वरच्या न्यायालयात जावं, तसंच GR विरोधामध्ये इतर रीट याचिका ज्या दाखल करण्यात आलेल्या आहेत त्या इंटरलिंक करण्याची मुभा कोर्टानं दिली आहे. त्यामुळे आता यापुढे कायदेशीर दृष्ट्या काय पावलं उचलली जातील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि याच महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेसाठी आपल्या सोबत जोडले गेले आहेत OBC नेते ॲडव्होकेट मंगेश ससाणे, मराठा नेते गंगाधर काळकुटे, बंजारा कृती समितीचे समन्वयक प्राध्यापक PT Chavan आपल्या सोबत आहेत. मंगेशजी, सुरुवात आपल्यापासून, कारण मंगेशजी हायकोर्टानं मराठ्यांना मोठा दिलासा दिलाय, आरक्षणाच्या GR विरोधातील याचिका फेटाळून लावली आहे.
नाही, नक्कीच मी तुम्हाला खूप जबाबदारीने सांगतो, हा खूप गैरसमज पसरवलेला जातोय. ही याचिका 27466 PIL number Vinit Dhotre यांनी दाखल केलेली ही सुनावणीला आली. त्यांनी या संदर्भामध्ये ईमेलद्वारे मेन्शनिंग केलं होतं, त्यांना सर्क्युलर काल परवाची तारीख लागली होती. पण या संदर्भामध्ये मेंटेनेबिलिटीवर ही याचिका फेटाळलेली आहे. कोर्टाने याचिकाकर्त्यांना सकाळच्या सेशनला विचारलं, ज्यावेळेस सुनावणी चालू झाली, की तुम्ही याच्यामध्ये बाधित कसे काय होता, तुम्ही ही जनहित याचिका करताय आणि तुम्ही इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीमध्ये कसं काय आलात, तुम्ही कोणत्या संघटनेतर्फे आलात का, कोणत्या समाजाचा रिप्रेझेंट करतात आणि तुम्ही नक्की कोण आहात. यावर ते याचिकाकर्त्यांनी सांगितलं की आम्ही SC समाजातून येतो. तर मग कोर्ट म्हणलं की मग तुम्ही याने बाधित कसे काय होताय.
त्यामुळं ही याचिका आम्ही स्वीकारण्या संदर्भामध्ये आम्हाला विचार करावा लागेल. हे मॅटर नंतर मग कीप बॅक केलं, 3 वाजता परत हे मॅटर ठेवलं आणि त्यामध्ये ज्यावेळेस उहापोह झाला त्यावेळेस त्यांनी तुमचा लोकस स्टँड सिद्ध करून दाखवा, आम्हाला याची तुमची जी बाजू आहे ती आम्हाला कन्व्हिन्स करा की ही जनहित याचिका कशी आहे आणि तुम्ही कसे याने बाधित होताय. त्यावेळेस मग राजेंद्र खोब्रागडे त्यांचे काउन्सिल होते, त्यांनी सांगितलं की हा जो ऍक्ट आहे तो SC ST OBC VJNT चे कास्ट सर्टिफिकेट देण्याचा 2000चा SC ST समाज पण याच्यामध्ये बाधित होऊ शकतो. त्यावेळेस यांना युक्तिवाद करताना सरकारतर्फे जे AG आहेत वीरेंद्र सराफ, या सराफ सरांनी तिथे सांगितलं की हा जो शासन निर्णय आहे तो मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देण्यासंदर्भात आहे आणि कुणबी ही OBC घटकामधली एक जात आहे, त्यामुळे SC आणि ST समाजाला याच्यातनं कोणतीही बाधा पोचणार नाही. त्यावर मग कोर्ट म्हणालं की मग तुमचा लोकस काय आहे. मग परत या याचिकाकर्त्यांतर्फे सांगण्यात आलं की मी एक नवोदित वकील आहे आणि समाजातला मोठा घटक बाधित होतोय. मग त्यावर कोर्टाने मग तिथं सांगितलं की नाही, आम्हाला वाटत नाहीये की तुमच्या याच्यामध्ये तुमचा लोकस आहे, तुम्हाला याच्यातनं कोणती बाधा पोचत नाही आणि तुम्ही कोणत्या एखाद्या ऑर्गनायझेशन तर्फे पण आलेला नाही आहात. या संदर्भामध्ये मग तिथं बाकीचे ज्या रिट पिटिशन दाखल आहेत, समता परिषदेतर्फे आहे, अखिल कुणबी सेनातर्फे आहे, अखिल सुवर्णकार समाजतर्फे रिट पिटिशन आहेत आणि बाकी 3 PIL आहेत.
हा हा
तर या संदर्भामध्ये त्या याचिकेमध्ये तुम्हाला इंटरव्हेन्शन करता येईल, हस्तक्षेप करता येऊ शकतो आणि तिथं तुमची बाजू मांडण्याची तुम्ही विनंती करू शकता आणि कोर्टाला जर योग्य वाटलं तर ते तुम्हाला संधी देतील.
बरं.
त्यामुळं यामध्ये 2 सप्टेंबरचा GR तो वैध आहे का अवैध आहे, राज्य सरकारची भूमिका योग्य होती का, याच्याबद्दल काडीचाही कोणताही उहापोह झाला नाहीये. याच्या मेरिटमध्ये कोर्ट अजिबात गेलेलं नाहीये.
बरं.
फक्त ती याचिका स्वीकारायची का नाही स्वीकारायची फक्त या संदर्भामध्ये, आणि याचिका करता SC समाजाचा आहे ते बाधित होत नाहीये असं कोर्टाचं म्हणणं होतं, त्यामुळं फेटाळलेले आहे. या याचिकेच्या लिगॅलिटीमध्ये काही आणि मेरिटमध्ये कोर्ट गेलेलंच नाहीये. त्यामुळं जो आता मी पाहिलं की सांगितलं जातं की दिलासा वगैरे, हा दिलासा पण नाहीये. त्यामुळं कोणी खुश पण नाही व्हावं आणि कुणी नाराज पण याच्या माध्यमातून होऊ नये. या याचिका ज्या रिट पिटिशन आहेत त्या सोमवारी सुनावणीला येणार आहेत.
बरं मंगेशजी.